भारतीय संस्कृतीत महर्षी व्यास यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. ते भारताचे कर्तेधर्ते आणि वेदांचे विभाग करणारे महान ऋषी म्हणून ओळखले जातात. व्यास मुनी यांना कृष्ण द्वैपायन असेही म्हणतात, कारण त्यांचा जन्म द्वैपायन द्वीपावर झाला होता आणि त्यांचा रंग कृष्णवर्णी होता. त्यांच्या ज्ञानाने भारतातील तत्त्वज्ञान आणि पुराणकथांना एक नवीन आकार दिला. महर्षी व्यास हे पराशर ऋषी आणि सत्यवती यांचे पुत्र होते. त्यांचे बालपण अत्यंत कठीण परिस्थितीत गेले, पण लहान वयातच त्यांनी अद्वितीय ज्ञान मिळवले. ते अत्यंत बुद्धिमान आणि तपस्वी होते. व्यास मुनींनी वेदाचे चार प्रकार केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद केले. त्यामुळे त्यांना व्यास ही एक पदवी मिळाली. त्यांनीच महाभारतासारखा एक विशाल महाकाव्य ग्रंथ लिहिला, जो आजही भारतातील संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. महाभारत लिहिण्यासाठी त्यांनी स्वतः श्री गणेश यांना लेखक म्हणून निवडले. अशी कथा आहे की गणेशांनी लेखनासाठी एक अट ठेवली होती, व्यासमुनींनी लेखन करताना थांबू नये. त्यावर व्यासमुनींनी एक शर्त घातली की गणेशाने प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेतल्यानंतरच तो लिहावा. त्यामुळे महाभारत लेखनाची प्रक्रिया अधिक व्यासंगपूर्व झाली. या ग्रंथातून त्यांनी कौरव पांडव युद्धाची कथा सांगितली आणि त्यासोबतच गीतेचे तत्त्वज्ञानही दिले, जे आजही संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शन आहे. महर्षी व्यास हे एक फक्त महान ऋषीच नव्हते, तर एक समाजसुधारक आणि तत्त्वज्ञही होते. त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी आपल्या ग्रंथामधून विविध उपदेशही दिले. त्यांनी दिलेले विचार आणि तत्त्वज्ञान केवळ प्राचीन काळापुरते मर्यादित नाहीत, तर ते आजही तितके समर्पक आणि प्रेरणादायी आहेत. भारतीय संस्कृती आणि अध्यात्म यांना एक नवा आकार देणाऱ्या या महर्षींच्या योगदानामुळे त्यांना एक व्यास मुनी म्हणून मोठ्या आदराने पाहिले जाते. त्यामुळे दरवर्षी गुरुपौर्णिमेला त्यांची जयंती व्यासपूजा म्हणून साजरी केली जाते, ज्यामुळे गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व अधोरेखित होते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.